श्री स्वामी समर्थ. आजचा विषय म्हणजे आजचं प्रेम आणि उद्ध्वस्त होतं आयुष्य. मित्रांनो, आज मी जे बोलणार आहे ना ते गोड नाही, पण ते वास्तव आहे. आजच्या काळात प्रेम हा शब्द एवढा सहज झाला आहे की त्याची किंमतच उरलेली नाही. एखाद्याशी दोनदा बोललो, दोनदा भेटलो आणि मनात वाटलं, बस हेच खरं प्रेम. पण विचार करा, खरं प्रेम इतकं स्वस्त असतं का? प्रेम म्हणजे जबाबदारी आहे, प्रेम म्हणजे समज आहे आणि सर्वात महत्त्वाचं, प्रेम म्हणजे संयम आहे. पण आजची तरुण पिढी या संयमाला विसरली आहे. ती भावना आणि आकर्षणात इतकी गुंतली आहे की स्वतःचं आयुष्य, पालकांचं स्वप्न आणि भविष्य सगळं दावणीला लागलं आहे. प्रेमात पडणं चुकीचं नाही, पण प्रेमात हरवणं ती खरी चूक आहे. कारण प्रेम हा आयुष्याचा भाग आहे, संपूर्ण आयुष्य नाही. आज कितीतरी मुलं अभ्यास सोडतात, करिअरकडे दुर्लक्ष करतात, फक्त एका क्षणिक भावनेसाठी. आणि काही दिवसांनी जेव्हा ती व्यक्ती निघून जाते, तेव्हा तेच लोक आयुष्य संपवायच्या विचारात पडतात. पण विचार करा, एखादी व्यक्ती गेल्याने तुमचं आयुष्य संपतं का? नाही. पण त्या व्यक्तीसाठी तुम्ही तुमचं आयुष्य संपवलं तर तुमच्या आईबाबांचं जग मात्र संपतं. त्या आईला आठवा जी रोज सकाळी उठून तुमच्यासाठी डब्बा बनवते. त्या बाबांना आठवा जे स्वतःच्या थकलेल्या शरीराने काम करतात, फक्त तुमचं भविष्य उजळावं म्हणून. आणि मग विचार करा, त्यांचं स्वप्न मोडून तुम्हाला खरंच प्रेम मिळालं का? मित्रांनो, प्रेम करताना आपण विसरतो की आपल्या आयुष्याला अजून दिशा द्यायची आहे. आपण अजून शिकायचं आहे, काहीतरी घडवायचं आहे. पण आपण त्या एका भावनेच्या मागे धावत आपल्या कुटुंबाला, आपल्या स्वप्नांना आणि स्वतःला हरवतो. हेच तर आजच्या पिढीचं दुःख आहे. आपल्याला तात्काळ आनंद हवाय, संयम अजिबात नकोय. आपल्याला आत्ता प्रेम करायचंय, योग्य वेळेची वाट पाहायची नाही. पण खरं प्रेम वेळ मागतं, खरं प्रेम थांबतं आणि जे प्रेम थांबू शकत नाही ते प्रेम नसतं, तो फक्त मोह असतो. प्रेम सुंदर आहे, पण तेव्हाच जेव्हा ते आपल्याला उंच नेईल, जेव्हा ते आपल्याला मजबूत बनवेल. जे प्रेम तुम्हाला आईबाबांच्या विरोधात उभं करतं, जे तुमचं करिअर थांबवतं, तुमचा आत्मविश्वास कमी करतं, ते प्रेम नाही, तो भ्रम आहे. प्रेम म्हणजे लपून भेटणं नाही. प्रेम म्हणजे एकमेकांसाठी योग्य वेळेपर्यंत वाट पाहणं आहे. जे प्रेम तुमचं भविष्य उद्ध्वस्त करतं ते नातं नाही, ते एक जाळं आहे. आज मी तुम्हाला काही सांगू इच्छिते. प्रेम म्हणजे फक्त I love you म्हणणं नाही. प्रेम म्हणजे मी तुझं आयुष्य उजळवेन असं जगणं आहे.
जेव्हा तुम्ही स्वतः घडाल, स्वतःचा पाया मजबूत कराल, तेव्हाच तुम्ही कोणाचं जीवन उजळवू शकाल. आई वडिलांच्या डोळ्यात जे स्वप्न आहे ते सगळ्यात खरं प्रेम आहे. ज्यांनी तुमच्यासाठी किती त्याग केलेत, त्या प्रेमाची किंमत कोणीच लावू शकत नाही. ते तुमचं खरं प्रेम आहे, जे आयुष्यभर निस्वार्थ असतं. मित्रांनो, आज जर तुम्ही स्वतःला सावरलं, तुमचं करिअर, शिक्षण आणि स्वप्न यांच्यावर लक्ष केंद्रित केलं, तर उद्या जेव्हा प्रेमाची योग्य वेळ येईल, तेव्हा तुम्ही त्याला सन्मानाने स्वीकाराल. तेव्हा तुमचं प्रेम मजबूत होईल, कारण ते स्वावलंबी माणसाचं असेल. तेव्हा प्रेमात तुम्ही हराल नाही, तेव्हा प्रेम तुमचा अभिमान बनेल. पण जर आज या वयात, या घाईत तुम्ही चुकीचा निर्णय घेतला, तर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. आणि लक्षात ठेवा, त्यावेळी वेळ परत मिळत नाही, स्वप्न परत येत नाहीत, पालकांचा विश्वास परत मिळवायला वर्ष जातात. म्हणूनच तरुण मित्रांनो, प्रेम करा, पण स्वतःवर आधी करा. तुमच्या आईबाबांवर करा, तुमच्या स्वप्नांवर करा, तुमच्या भविष्यावर करा. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम कराल, तेव्हाच तुम्हाला कोणावर खरं प्रेम करता येईल. प्रेम हे खरं आहे, पण त्याची वेळ योग्य असावी. जीवन एकदाच मिळतं, त्याचा अपव्यय करू नका. आज संयम ठेवा, उद्या त्याच संयमाचं सोनं होईल. आज स्वतःला थांबवा, उद्या तुमचं नाव लोकांच्या तोंडात असेल. आज आईबाबांच्या विश्वासाचा मान ठेवा, उद्या त्यांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू असतील. प्रेम सुंदर आहे, पण जेव्हा ते तुमचं आयुष्य घडवतं, तेव्हाच ते खरं असतं. म्हणून सांगते, प्रेम करा, पण विचार करून करा. प्रेम करा, पण आपल्या भविष्याची किंमत ओळखून करा. प्रेम करा, पण आपल्या आईबाबांच्या आशा मोडून नाही. आणि लक्षात ठेवा, खरं प्रेम नेहमीच आपल्याला घडवतं, कधीही उद्ध्वस्त करत नाही. जर हे ऐकून तुझ्या मनात एक विचार जागा झाला असेल, तर पुढचा निर्णय घेण्याआधी आईबाबांचा चेहरा तुझ्या डोळ्यासमोर आण आणि विचार कर, त्यांचा अभिमान मोठा की हा क्षणिक मोह? Thank you. Video आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.